नमस्कार तुम्हा सगळ्यांचं आपल्या housewifeshona या चॅनलमध्ये मी सोनाली स्वागत करते. आज आपण ठाण्यातील ckp hall या ठिकाणी सुरू असलेल्या Kasturi exhibition या ठिकाणी व्हिजिट केलेली आहे. हे एक्झिबिशन सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस डिसेंबर वेळ सकाळी अकरा ते रात्री नऊ वाजेपर्यंत हे एक्झिबिशन सुरू असणार आहे. तर या एक्झिबिशनला भेट देण्यासाठी तुम्हाला यायचं आहे एन के टी कॉलेज जवळ. या ठिकाणी तुम्हाला दाखवते संपूर्ण ॲड्रेस. या एक्झिबिशनला या एक्झिबिशनला व्हिजिट करण्यासाठी तुम्हाला यायचं आहे ckp hall, जे एन के टी कॉलेज अगदी जवळच आहे. समोर पाहू शकता तुम्ही एन के टी कॉलेज आहे, त्याच्या शेजारीच तुम्हाला हा ckp hall पाहायला मिळेल. आणि या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला आतमध्ये कुठे जायचंय हे देखील सांगते मी. तर या ठिकाणी पहा, आतमध्ये आल्यानंतर तुम्हाला इकडे न जाता तुम्हाला या साईडला पाठीमागे जायचं आहे. पहिल्याच ग्राउंडला या ठिकाणी तुम्हाला एक्झिबिशन पाहायला मिळेल. इथून तुम्हाला सर्व आतमध्ये जायचंय. ठिकाणी पार्किंग वर केलं जातं. या ठिकाणी तुम्ही जाऊ शकता. आणि या ठिकाणी बघा, समोरच तुम्हाला दिसणार आहे हे. हॅलो.
हॅलो, हाय, नमस्कार. मी सई, अद्वितीय एंटरप्राइजेसमधून आणि आमच्याकडे आत्ता सध्या आहेत रे रेझिनने बनवलेले वेगवेगळे प्रॉडक्ट्स. त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता, संक्रांतीचं वाण म्हणून बऱ्याच वेळा आपल्याला काही ना काहीतरी लागतं.
हो,
युनिक प्रोडक्ट आहे. इवन तुम्ही वेडिंगसाठी रिटर्न गिफ्ट म्हणून पण देऊ शकता.
आणि त्याच्यामध्ये हे कलर्स आहेत ना?
सो हे हां, याच्यामध्ये शेड्स आहेत.
ओके
मागच्या वेळच्या बऱ्याचशा आमच्या याच्यामध्ये लोकांनी सांगितलं की याच्यात जरा शेड्स असेल तर बरं राहील. आम्ही आमच्या हिशोबाने हे कस्टमाइज सगळंच करू शकतो.
ओके
आणि हे बघा, हे पण काही नवीन करंडे आहेत याच्यामध्ये. हो, म्हणजे मुळात तुम्हाला रेडीमेड जरी मिळत असलं तरी देखील कसं आहे की हे तुम्ही युनिक प्रोडक्ट म्हणून सेल करू शकता, तुम्ही देऊ शकता. तुम्हाला गिफ्ट म्हणून खूप छान वाटतात हे जवळपास. तर तुम्ही बघाल तर हे वेडिंग गिफ्ट म्हणून खूप खूप सुंदर वाटतं, रिटर्न गिफ्ट म्हणून. आम्हाला आता हे हे सर्वात एक सेलिंग मटेरियल आहे, याची सर्वात जास्त डिमांड आहे.
ओके. आपल्याला ते जर का ऑर्डर करायचं असेल तर?
जर तुम्हाला कधी ऑर्डर करायचं असेल तर you can contact us. आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे इथे, आमचा क्यू आर आहे, स्पेशली अदिती एंटरप्राइजेस इंस्टाग्राम अकाउंट आहे. तुम्ही आम्हाला कधीही कॉन्टॅक्ट करू शकता. माझं
हॅलो.
नमस्कार मित्रांनो, मी तनुज विप्रदास क्रिएटिव्ह कॉर्नरमधनं. इथे आपल्याकडे फ्रीज मॅग्नेट्स आहेत, हँड पेंटेड फ्रीज मॅग्नेट्स आहेत, प्लस वॉल हँगिंग्स आहेत, जसं मुव्हिंग मॅग्नेट्स आहेत हे असे. प्लस हे सगळे हँडमेड घरी बनवलेले आहेत. प्लस आपण कस्टमाइज नेमप्लेट्स वगैरे पण बनवून देतो.
प्राइस काय आपल्याकडे?
आणि प्राईज रेंज आपली चालू होते हंड्रेडपासनं, ती जाते जसं तुमचं कस्टमायझेशन असेल आणि क्वांटिटीवर डिपेंड करतं.
अ, नमस्कार, माझं नाव तृप्ती आहे आणि माझ्या ब्रँडचं नाव मौलिक फॅशन अँड एक्सेसरीज आहे. अ, माझ्याकडे सगळं अँटी टार्निशमध्ये कलेक्शन मिळेल. प्लस तुम्हाला आता वेडिंग सीझन आहे, तर त्यासाठी तुम्हाला ट्रेडिशनल आणि थोडं ओकेशनल वेअरमध्ये पण नेकपीसचं कलेक्शन मिळेल. हे ट्रेडिशनलमध्ये चोकरचं कलेक्शन आहे. सध्या ट्रेंडिंग असलेल्या लोटसच्या बँगल्स आहेत, पर्लच्या बँगल्स आहेत.
लोटसच्या बांगड्या.
ह्या तुम्ही अ, मकर संक्रांतीला वाणासाठी म्हणून पण देऊ शकता. एकदम रिझनेबल रेटमध्ये आहे.
अच्छा, मग त्याची प्राइस काय आहे?
पर्लमध्ये ज्या आहेत त्या वन फिफ्टीला पेअर आहे आणि लोटसवाल्या टू फिफ्टीला पेअर आहे आणि तुम्ही बल्कमध्ये घेणार तर त्याच्यामध्ये अजून डिस्काउंट होईल.
लोटसमध्ये अजून डिस्काउंट वगैरे मिळणार.
पुन्हा या ब्रासच्या आता आपण नवीन लॉन्च केलेल्या आहे. हे तुम्ही ॲज अ कडा किंवा बँगल्स आणि ॲडजस्टेबल आहे, फ्री साईज आहे, कोणत्याही व्रिस्ट साईजला होणार. त्यानंतर इथे हे सगळं अँटी टार्निशमध्ये कडाचं कलेक्शन आहे, वॉचेसचं कलेक्शन आहे, ट्रेडिशनल इयरिंग्स आहेत, नथीचं कलेक्शन आहे. आता अजून हे मकर संक्रांत वाणासाठी म्हणून आपण इनविजिबल नेकलेसेस पण आणलेले आहेत.
अच्छा, मकर संक्रांतीच्या वाणासाठी.
येस,
अच्छा, मग त्याच्यामध्ये काय प्राइस आहे आपल्याला?
याच्यामध्ये वन फिफ्टीपासून वन फिफ्टीलाच आहे ॲक्च्युली आणि बल्कमध्ये घेणार तर याच्यामध्ये पण डिस्काउंट होऊन जाईल.
डिस्काउंट, ओके. आणि हे ऑर्डर म्हणजे करायचं असेल तर आपला contact number?
Nine zero two one six three six four seven zero. हे सगळे काश्मीरी इयरिंग्स आहेत. हे काश्मीरी इयरिंग्स एलिफंट पॅटर्नमध्ये आहेत, घुंगरूवाले, आणि हे सगळे कोरियनमध्ये आहेत. हे सगळे स्टेटमेंट इयरिंग्स आहेत. हे तुम्हाला मार्केटमध्ये रिपीट डिझाईन्स नाही मिळणार.
नमस्कार.
नमस्कार. माझ्या ब्रँडचं नाव आहे Little Zoo Fun with Fabric. Little Zoo soft toys बनवतात.
Handmade fabric soft toys.
हे असे अ, अगदी जेव्हा मुलांना दात येतात तेव्हा त्यांना चावायला काहीतरी लागतं. तर हे ही जी खेळणी आहेत, लहान खेळणी, हा जिराफ आहे किंवा छोटा डायनासोर आहे, ही त्यांना पकडायला अगदी इझी पडतात. त्यांना ग्रीप पण मिळते आणि ती तोंडात घालू शकतात.
हो.
आणि हे तोंडात घातल्यामुळे त्यांना काही लागण्याचा किंवा त्यांना काही हार्मफुल असा हे- होणार नाहीये. हे मळले की धुवायचे आणि परत त्यांना खेळायला द्यायचे. स्पेशली ही त्यांच्यासाठी आहेत. किंवा काही जण हे हँग पण करतात, कारमध्ये करतात किंवा पाळण्याला हँग करतात, घरात हँग करतात.
ओके. अरे वा,
असे बरेचसे त्याचे यूज आहेत. म्हणजे फक्त लहान मुलांनी नाही तर मोठे सुद्धा घेऊ शकतात.
मोठे सुद्धा यूज करू शकता.
Yes yes.
<laughs> खूप छान छान टॉयज दिसतात. आपल्याकडे स्टार्टिंग प्राइस काय आहे इथे टॉयज मध्ये?
शंभर एकशे पंचवीस अशी आहे. हम्म.
अच्छा, छान अशी मांजर पण दिसते इथे.
हो, ही कॅट आहे.
खूपच छान वाटते.
त्याच्यानंतर डॉग्स आहेत.
अरे वा, आणि त्याच्यामध्ये कलर्स पण मिळतात ना पाहायला?
कलर आहेत, कलर असतात हो.
मेड आहे.
होममेड आहेत ना पेस्ट्री वगैरे?
होममेड आहे, घरीच बनवतो आणि व्हेज आहे.
व्हेजमध्ये.
हां, रिझनेबल प्राईसमध्ये आपण. ॲक्च्युली मी इथं सेल करायला बसले. माझी मैत्रीण आहे विशाखा, ती हे सगळं घरी बनवते.
ओके. अच्छा, म्हणजे होममेड आहे हे पूर्ण.
हां, होममेड आहे, पूर्ण होममेड पद्धतीने केले.
अच्छा, चार केक, ब्राउनीज वगैरे.
हो हो.
अच्छा, कप केक पण आहेत ना तुमच्याकडे?
हो, कपकेक आहे.
अच्छा, सायझेस आहेत ना याच्यामध्ये पण?
काय?
सायझेस आहेत ना याच्यामध्ये?
हां, ही छोटी साईज आहे आणि थोडीशी मोठी आहे त्याच्यापेक्षा.
Thirty five rupees.
Thirty five रुपीजची starting आहे.
तुमचा स्टॉल नंबर काय आहे?
Stall number.
Seventeen, T seventeen.
अं, इथे टेस्ट वगैरे करण्यासाठी देता की डायरेक्टली सेल वगैरे?
डायरेक्टली सेलच करतो आपण.
Directly sale.
हां, कॉन्टॅक्ट करण्यासाठी हे आहे. आपण मोठे पण केक बनवतो, half K G, one K G घर घरात म्हणजे ऑनलाईन आपण पाठवू शकतो.
अच्छा, म्हणजे ऑनलाईन ऑर्डर वगैरे करायचं असेल तर कॉन्टॅक्ट नंबर?
कॉन्टॅक्ट नंबर आहे double nine three zero double five one nine seven eight.
Thank you.
हे सगळे ब्रासमध्येच आहे, टेम्पल ज्वेलरीमध्ये येणार. ह्याच्यामध्ये पेंडल व्हरायटी तुम्हाला मिळेल. आणि हे सगळं लग्न सराईसाठी आपण घेऊन आलो. हे पण सगळं ब्रासमध्येच आहे.
अतिशय सुंदर असं कलेक्शन आहे ब्रास मध्ये ना.
हे सगळं ब्रास.
आणि हा हार ऍक्च्युली खूप छान वाटतोय हा.
हा हार पण ब्रा ब्रासमधलाच आहे आणि त्याच्यावर पूर्ण मल्टी कलर दिलेला आहे.
ब्रास मध्येच आहे ना? हो ना, खूप छान वाटतोय हा.
अं, माझं नाव साक्षी राऊत आहे. अं, माझं ब्रँड नेम आहे मणिकर्णिका ज्वेल्स म्हणून आणि आपल्याकडे सगळे टेम्पल ज्वेलरी, ट्रेडिशनल ज्वेलरी आहे. कॉप- अं,
ऍक्च्युली मला हा तुमचा स्टॉल खूप आवडला, कारण अतिशय छान छान ज्वेलरीज पाहायला मिळाल्या.
हो, हे सगळे आपल्याकडे ना नेकलेसेस आहे. एडीमध्ये येणार आहे. हे क- पट्टू पेडीमध्ये येणार आहे.
एडीमध्ये
दोन हजारची रेंज आहे, पंचवीसशेची आहे. छोटे छोटे नेकलेस येणार आहे साडेतीनशे साडेपाचशेच्या रेंजमध्ये.
टेम्पल ज्वेलरी देखील आहे आणि ऍक्च्युली याची जे डायमंड येते ते अतिशय छान वाटतात.
हो हो, हे सगळे अमेरिकन डायमंडमध्ये, हे सगळं टेम्पलमधलं आहे. असे पॅटर्न येणार, कलर्स मिळतील ह्याच्यामध्ये तुम्हाला.
ओके.
हा पण एक पॅटर्न आहे.
माधुरी कलेक्शन. आपण आता ठाण्यामधला आहोत. माझ्याकडे खूप सारे व्हेरिएशन आहेत ऑफ व्हाईट, कॉटन आणि खादीमध्ये. आपल्याकडे शॉर्ट टॉप्स आहेत अशा प्रिंटमध्ये आणि we have a kids.
वा, मस्तच डिझाईन्स आहेत. मुलांमध्ये पण भेटतात?
येस, मुलांमध्ये आपल्याकडे आता काम चालू आहे आणि मॅम, हे तुमच्या मोठ्यांसाठी आहे खास.
अरे वा. कुर्ती वन piece आहे ना हा?
Yes yes one piece, one piece. We have a kurtis. आपल्याकडे कॉर्ड सेट पण खूप छान प्रिंटमध्ये आहेत. मी एक तुम्हाला जस्ट शो करते.
कॉर्डसेट देखील मिळत आहेत. वाव, डिझाईन खूपच छान आहे. आपण डिझाईन्स बघूया जरा याची जवळ.
Yes, with pocket pant.
आणि साईज आपल्याकडे एम, एल, एक्सेल?
मोठ्यांमध्ये आपल्याकडे साईज एम पासून ट्रिपल एक्सेल पर्यंत आहे, फाय एक्सेल पर्यंत आहे आणि लहानांमध्ये वन इयर पासून टेन इयर्स पर्यंत आहे.
अच्छा अच्छा, आणि तुमचं कलेक्शन तर अतिशय छान आहे.
आणि
अ, तुमचं इन्स्टा पेज असेल तर ते शेअर करा ना.
Yes, Madhuri collection, M C collection आहे आणि माझा कॉन्टॅक्ट नंबर पण मी शेअर, माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे nine six seven three zero six eight seven nine three, Madhuri Sawant. Please, please visit करा ठाणे सी के पी हॉल. नमस्कार.
खूप छान आहेत.
बँगल्समध्ये आपल्याकडे अ, साडेतीन हजार, अडीच हजार, दोन हजार तो रेंज आहे.
अ,
आमचा कडल कॅन्डल म्हणून कॅन्डल ब्रँड आहे. तुम्ही पाहू शकता, आपल्याकडे हे फ्रेग्रन्स कॅन्डल आहेत खूप सारे.
हे असे फुलाचे कॅन्डल्स आहेत. ही कॅन्डल्स आहे डेकोरेटिव्ह गिफ्टिंग ऑप्शन. ही उरली आहे आपल्याकडे. फ्लोटिंग कॅन्डल्स आहेत आपले, जे पाण्यावरती आपण बाउलमध्ये ठेवले की फ्लोट करून.
अच्छा, फ्लोटिंग करतात.
आणि हे लाडू आहे, काजू कतली आहे.
अरे वा, लाडूमध्ये कॅन्डल्स.
आपलं दिवाळीचा बेस्ट सेलिंग आहे आपले. हो हो.
ओके.
आणि हे एकदम हंड्रेड पर्सेंट सोय वॅक्सचे आहेत आपले.
आणि या रांगोळीच आहेत ना या?
आणि ह्या आपल्या रांगोळी आहेत, रांगोळी पॅचेस आहेत. संक्रांती स्पेशल आहे. हे हळदी कुंकूचे वाणसाठी आहे. स्वामींचा सुद्धा पॅच आहे आपल्याला. फोर्टी रुपीजपासून स्टार्टिंग आहे आपल्याकडे.
फोर्टी रुपीज पासून.
हे उंबरठा पट्टी आहे आपली. वेगळी वेगळी कस्टमायझेशन तुम्हाला साईज वाईज करून मिळेल. आणि हे आपलं दिवा भोवती, समईच्या भोवती ठेवण्यासाठी.
अरे वा. अ, तुमचा ऑनलाईन ऑर्डर करण्यासाठी काही कॉन्टॅक्ट नंबर वगैरे आहे का?
छान छोटा हात आहे. हो, कडल कॅन्डल म्हणून आमचं इंस्टाग्राम पेज आहे. मोबाईल नंबर आहे.
Thank you.
Thank you.
अच्छा, ड्रेस मटेरियल.
आणि Paithani travel pouch, good for Haldi Kunku आणि गिफ्टिंग पर्पजसाठी खूप छान आहे. प्लस पैठणीचे वेरियस पर्सेस आहेत.
येस, बॉक्सेसमध्ये म्हणजे पॅटर्न्स वगैरे आपल्याला पाहायला मिळतात ना वेगवेगळे.
पॅटर्न्स, वेरियस वेरियस पॅटर्न्स आहेत. हे क्लचमध्ये आहे. इथे मोबाईल मोबाईल स्लिंग बॅग आहे.
म्हणजे नथीमध्ये वगैरे. अरे वा.
हे पैठणीचं देवीचं
येस, गळ्यामध्ये हारमध्ये.
छान गळ्यामध्ये छान, आता खूप ट्रेंडी आहे हे.
हो, त्याच्यावरती इयरिंग्स पण आहेत ना या?
इयरिंग्स पण आहेत सगळं. हे सगळे पैठणी कलेक्शन्स आहेत.
येस, म्हणजे तुमच्या स्टॉलवरती संपूर्ण आपल्याला पैठणी कलेक्शन पाहायला मिळणार आहे.
पैठणी प्लस वेडिंग कलेक्शन.
अच्छा, वेडिंग कलेक्शन पण आहे.
हो, ही पश्मिना साडी आहे.
छान दिसते.
छान एकदम विथ रिझनेबल रेट्स.
अच्छा, अ, काय प्राइस आहे याची?
याची फोर थाउजंड फाईव्ह हंड्रेड आहे. इकडे तुम्हाला ह्या प्राईसमध्ये ही साडी मिळेल.
अरे महाग आहे ही साडी.
प्लस वेरियस बनारसीज आहेत.
बनारसीमध्ये.
बघा, बनारसी कलेक्शन आहेत.
अच्छा, आणि विथ ब्लाऊज ना?
Yes yes with blouse. आणि मेन ऑफर आहे, purchase above fourteen ninety nine free gift पण आहे.
अरे वा.
हो.
नमस्कार, माझं नाव प्रियांका राजे आहे आणि माझ्या ब्रँडचं नाव अविडण्य ज्वेलरी आहे. अ, माझ्याकडे पूर्णपणे मोत्यांचे पारंपरिक दागिने आहेत. आपल्या पारंपरिक ठुशी आहे. त्याच्यानंतर त्याचबरोबर अँटिक ज्वेलरीसुद्धा आपल्याकडे आहे, टेम्पल ज्वेलरी आहे.
मोत्यांमध्ये पण खूप सारे प्रकार पाहतायत ना?
मोत्यां हे कोल्हापुरी साज आहे. हा शॉर्टमध्ये आहे आणि हे ठुशी.
अच्छा, शॉर्टमध्ये का हा?
हां, हा शॉर्टमध्ये कोल्हापुरी साज आहे आणि हा लॉंगमध्ये पण आहे आपल्याकडे.
अच्छा, लॉंगमध्ये.
अ, त्याचबरोबर आपल्याकडे मोत्यांचा कोल्हापुरी साज पण आहे.
अरे वा,
खूप छान आहे.
खूप छान वाटतंय. हे डिझाईन वगैरे खूप मस्त वाटते.
छान आहे.
गोल्डमध्ये आहेत. हे चोकरमध्ये पण मोत्यांचे आपल्याकडे खूप छान आहे.
मस्तच वाटते समोरची डिझाईन.
आणि हे राईस पर्ल मोती आहेत आणि आपल्याकडे सगळे पर्ल्स जे आहेत ते जॅपनीज पर्ल्स आहेत.
की जापनीज.
ह्याचा पॉलिश खराब होणार नाही. त्याच्यानंतर हे सुद्धा सगळे हाय पॉलिशमधले दागिने आहेत.
आणि हे समोरचे आहेत ते बुगडी.
हे ह्या बुगडी आहेत आपल्याकडे. अ, हे एक सिंगलमध्ये
हा समोरचा छान वाटतोय ना. नमस्कार.
सांगूच का? नमस्कार, आम्ही अनादी डिझाईन्स मधून आहोत. अ, आम्ही Kasturi exhibition C K P हॉलमध्ये स्टॉल ए सिक्स वर आहोत. अ, ठाण्यामध्ये तीन दिवस हे एक्झिबिशन आहे. आमच्याकडे खूप सुंदर कलेक्शन आहे होम वेअर, ऑफिस वेअर आणि वेडिंग वेअर मध्ये. पूर्ण ड्रेसेस आहेत सगळे वन थाउजंडच्याच प्लस मायनसच्या रेंजमध्ये आहे. एक्झाम्पल, हा तुम्हाला फंक्शन्समध्ये घालण्यासाठी एक उत्तम ड्रेस आहे, which is only for one thousand rupees.
अच्छा,
ह्याच्यामध्ये you'll get a salwar as well as a dupatta.
अरे वा, वन थाउजंड ना?
तो आता हा वन थाउजंडमध्ये प्युअर कॉटन मटेरियल आहे. हवं तसं वॉश करू शकता, मशीन वॉश, हँड वॉश, काहीही डूज अँड डोंट्स नाही आहेत.
प्युअर कॉटन.
एक युनिक कलेक्शन दाखवते कॉट सेट्समध्ये. खादी कॉटन आहे, खादी कॉटन आहे हा.
सध्या कॉटन ट्रेंडिंग मध्ये आहेत ना खूप.
हे बघू शकता तुम्ही, ही टॉप आणि ही पॅन्ट आणि ह्याच्यामध्ये वेगळे वेगळे कलर्स.
खादी कॉटन. अच्छा, ओपन करून बघू शकतो का आपण?
येस, हे बघा, हा टॉप आहे आणि ही याची पॅन्ट आहे.
त्याच्याशी डिझाईन दाखवते मी तुम्हाला.
त्याच्यानंतर अजरक प्रिंट जो खूप लोकांना आवडतो, सॉफ्ट असून पण खूप छान असतो, त्याच्यामध्ये पण खूप सुंदर कलेक्शन आहे.
हो.
फॉर एक्झाम्पल, हा एक ड्रेस आहे, ब्लॉक प्रिंट असते ते.
अच्छा, हा अजरक मध्ये हा.
हा अजरक मध्ये आहे.
अच्छा.
हा पण तुम्हाला with dupatta two point five मीटरचा प्युअर कॉटनचा दुपट्टा आहे आणि हा पण तुम्हाला इलेव्हन फिफ्टी मध्ये मिळेल.
अच्छा, प्राइस खूपच रिझनेबल आहे.
त्याच्यानंतर येस, ऍब्सोल्युटली. कलेक्शन आणि प्राइस आमचं खूप लोकांना आवडतं. अम, अजून एक छान कलेक्शन आहे.
शॉर्ट कुर्तीज मध्ये पण कलेक्शन आहे तुमच्याकडे?
हा, शॉर्ट कुर्तीज मध्ये पण कलेक्शन आहे.
शॉर्ट कुर्तीज मध्ये?
फॉर एक्झाम्पल, ही आहे शॉर्ट कुर्ती, फक्त फाईव्ह हंड्रेड मध्ये प्युअर कॉटनची शॉर्ट कुर्ती आहे ही.
अच्छा, फक्त फाय हंड्रेड. आणि याच्यामध्ये आपल्याला वेगवेगळ्या डिझाईन्स वगैरे पाहता येतील ना?
खूप वेगळे वेगळ्या डिझाईन्स आहेत या बाजूला. त्याच्यामध्ये सायझेस पण आहेत, एल पासून फोर एक्सेल पर्यंत सगळ्या वेगवेगळ्या सायझेस आहेत. गाऊन सुद्धा आहेत, फेस्टिव्ह गाऊन्स पण आहेत आणि वेकेशन वाईज असं फ्री कम्फर्ट वेअर साठी पण आहेत.
ओके, गाऊन.
स्लीवलेस पासून थ्री फोर्थ पर्यंत, जॅकेट स्टाईल.
चालेल.
एक अजून छान कलेक्शन दाखवते तुम्हाला. This is a kaftan kurti, satin material आहे हा, one size fits all.
kaftan kurti. okay, Kurti आहे काही?
हा सॅटिनची कुर्ती आहे, कफ्तान आहे हा, कफ्तान स्टाईल मध्ये.
ओके, सॅटिन मध्ये ना हा कफ्तान.
इथे आतमध्ये इकडे स्टिचिंग आहे, सो ही कोणालाही फिट होऊ शकते.
ओके, याची प्राइस काय?
ही पण वन थाउजंडचीच आहे.
One thousand.
Yes.